नमस्कार, स्वागत करते चॅनलवर. तर पोल्ट्रीतलं सगळं आवरून जेव्हा पोल्ट्रीमध्ये कोणी गिऱ्हाईक आलं तर गिऱ्हाईक पण करायचं, घरातलं पण करायचं, मुलांच्या शाळेमध्ये जर कधी बोलवलं तर शाळेमध्ये पण जायचं, सगळीच कामं असतात. तर अशा पद्धतीने जे आहेत भरपूर कामं करायचे असतात ते महिलांना, आणि एकच काम नसतं तर बरेचसे कामं असतात. तर पोल्ट्रीचा इथे असा विषय निघालेला आहे म्हणून मी बोलते आहे की माझे जे व्हाईट कोंबडे बॉयलर आहेत आता हे इथे राहिलेले नाही आहेत. तर हा जुना व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे आणि इथे मी व्हॉइस ओव्हर करत आहे फक्त. तर इथे कोंबड्यांचं गिऱ्हाईक झालेलं आहे, कोंबड्यांना गिऱ्हाईक इथे वजन पण करून दिलेलं आहे आणि कोंबड्यांचे जे आहे चांगल्या पद्धतीने पैसे येतात. असं नाही आहे की कोंबड्यांचा धंदा खूप तोट्यात आहे, फक्त कोंबडे जे आहेत तर ते सगळे जगले पाहिजे आणि कोंबडे जर जगले तर आपलं प्रॉफिट इथे हंड्रेड पर्सेंट आहे. तर मी इथे कोंबड्या देत नव्हते तरी हे भाऊ जे आहेत तर हे माझ्याकडनं साधारण दहा पंधरा कोंबड्या हे घेऊन गेलेले होते. त्यावेळी आम्ही त्यांना कोंबड्या द्यायचं नाही म्हटलं होतं, पण नंतर जे आहे तर आम्ही त्यांना कोंबड्या दिल्या, कारण कोंबड्या ज्या आहेत आमच्या त्या सीझनमध्ये त्या टायमिंगमध्ये खूप मरायच्या आणि असं वाटायचं की आपण जर यांना कोंबड्या दिल्या आणि ह्या पण मेल्या त्यांचं नुकसान नको व्हायला, म्हणून आम्ही कधी मी त्यांना कोंबड्या घ्यायला असं म्हटले नाही की तुम्ही कोंबड्या घेऊनच जा. आणि आम्ही त्यांना समोरून सांगितलं पण होतं की आमच्या ज्या कोंबड्या आहेत रोजच्या त्या टायमिंगमध्ये साधारण दहा पंधरा अठरा कोंबड्या मरायच्या, तर अशा आमच्या कोंबड्या मरतायत आणि तुमच्या पण अशा कोंबड्यांना काही झालं तर त्याला आम्ही जबाबदारी घेणार नाही आहे. तर त्यांनी ती जबाबदारी अजिबात घेतली. त्यांनी ते म्हटले काही नाही, आम्ही आम्ही या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या अंड्यासाठी आम्हाला घरगुतीच लागणार आहे आणि आम्ही ह्या कोंबड्यांची जबाबदारी घेऊ. तर कोंबड्यांचं वजन करून द्यायचं, कोंबडे सगळे पकडायचे. तर ही कोंबडे यांनीच पकडलेले आहेत. गिऱ्हाईकांचे खूप वेगवेगळे जे प्रकार आहेत ते इथे बघायला मिळालेले आहेत. खूप लोकं जे आहेत तिथे गावरान कोंबड्या घेण्यासाठी येत आहेत. खूप लांब लांबून लोकं येतात. जेव्हा आपल्याकडे पोल्ट्री असते तर खूप लांबून लोकं का येतात, कारण गॅरंटेड चांगला कोंबडा नॉनव्हेजसाठी जरी कापायचा असला तरी चांगला गॅरंटेड कोंबडा म्हटला तरी तो आपल्या पोल्ट्रीमध्ये मिळतो. पोल्ट्रीमध्ये खराब कोंबडा अजिबात मिळत नाही आहे. किंवा एखादी जर कोंबडी असेल तर तिला नुकतंच एखाद्या कोंबड्याने तोडलेलं असेल तर तो कोंबडासुद्धा मी इथे विकलेले आहे. त्या कोंबड्या पण मी विकलेल्या आहे. चालू गिऱ्हाईक आलेले होते तर अशा पद्धतीने त्यांना विकून लगेच त्यांच्याकडून दोनशे अडीचशे रुपये घेऊन मी दोन एक किलोची कोंबडी तोडलेली असल्यानंतर कमी रेटमध्ये देऊन टाकलेली आहे. समोरच्याला हे पूर्ण गोष्टी माहिती करून द्यायची आहे की आत्ताच अशा अशा पद्धतीने असं झालेलं आहे, घेऊन जाणार असाल तर घेऊन जा आणि ते हो म्हटले तर आपल्याला त्यांना द्यायचं आहे. इथे आपला पण बिझनेस होतो आणि त्यांना कमी रेटमध्ये जे आहे तर कोंबडी मिळते. पण एक शर्त अशी असते की कोंबडा कोंबड्याला ना फक्त कोंबड्या कोंबड्यांनी तोडलेलं पाहिजे, बाकी काही दुसरं जखम झालेली नाही पाहिजे. एकदा एक अशी कोंबडी होती की तिला आमचं जेव्हा मी कॅरेटमध्ये कोंबड्या बसायच्या तर मोठं एक घुबड आलेलं होतं. घुबडाने पण कोंबडीवरून अशी तोडलेली होती, खूप मोठी तोडलेली होती. तर तेव्हा माझ्या सासूबाईंनी त्याला हळद वगैरे लावली होती. त्या टायमिंगला ती कोंबडी त्यांनी नीट केली होती, पण मी ती कोंबडी कोणालाच दिली नव्हती.
खूप गिऱ्हाईक आले होते, पण मन नाही झालं की ती कोंबडी आपण कोणाला द्यावं म्हणून. आणि काय होतं की असं वाटतं की मुलांना पण सगळे खातात घरामध्ये तर नको. तर ती कोंबडी जी आहे तर आम्ही तशीच ठेवली होती. एक लॉट आला होता मोठा, जेव्हा आम्ही सगळ्या कोंबड्या एकदम पहिल्यांदा विकल्या तर ती कोंबडी आम्ही त्यांना दिलेली आहे. तर महिलांना जे आहे तर घर सांभाळून मुलांचं पण बघायचं असतं. तरी आदितीचे जे पप्पा असतात आर्यनचे, म्हणजे आता अंशचा इथे विषय झालेला आहे चालू, अंशच्या शाळेचा व्हिडिओ आहे त्यामुळे इथे अंशचे पप्पा म्हणेल मी. तर ते अहमदाबादला गेले होते आणि अहमदाबादला गेल्यामुळे त्यांना वेळ नव्हता यायला आणि मी एकटीच होते घरी. तर चला अगोदर आपण शाळेत गेल्यानंतरचा मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. बापरे. तर आमच्या शाळेमध्ये आम्हाला बोलवलेलं होतं. आता आमच्या शाळेत बोलवल्यानंतर मला जाणं भाग पडणार होतं, कारण मी आमच्या शाळेत कधीच गेलेले नाही आहे. म्हणजे गेलेले जरी म्हटलं की मी लगेच दोघेजणं जाऊन रिटर्न येतो. अंश असं खूप हट्टी आहे, मी जर गेले शाळेमध्ये तर तो मला सोडत नाही आहे. आणि शाळेमध्ये त्याचं काहीतरी ॲक्टिव्हिटीज होतात, ह्याच्या ह्याच्या सगळ्या बघताय तुम्ही, हे त्याचे स्कूलचे फ्रेंड आहेत आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आहेत. तुम्ही बघितलं आहे तर एका मुलीला एका मुलीने किती पा मागच्या एक व्हिडिओ मी तुम्हाला आताच चालू ठेवला ते किती मारलेलं होतं. तर शाळेमध्ये असे ही मुलं एकमेकांना खूप मारतात. याला इथे नवीन शाळेमध्ये मी का घातलेला आहे, कारण त्याला अंश इथे खूप जास्त हुशार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती ॲक्टिव्हिटीज करतोय तो. इथे ट्रायंगल शेप आहे, खूप चांगल्या पद्धतीने शेप इथे आहे, तर ते त्यांना इथे जुळवायला लावतायत. अशा ॲक्टिव्हिटीज अंशला पहिल्या शाळेमध्ये नव्हत्या, कारण तो इथे घरी आल्यानंतर आता बरंचसं मला सांगत असतो. तर महिलांना जे आहे, मीच नाही तर बाकीच्या पण महिला ज्या आहेत त्यांना घरचं पण बघून बाहेरचं पण बघावं लागतं. तर अशा पद्धतीने जे मी पोल्ट्री फार्म बघते त्याबरोबर मला मुलांचा एक पार्ट कसा घ्यावा लागतो किंवा कुकिंगचा एक पार्ट असतो तो कसा घ्यावा लागतो. आणि इथे जे आहे गोट फार्म म्हणू शकतो आपण, तर जिथे मी सध्या एक दोन गाया सांभाळते छोट्याशा, एक मोठी गाय आहे आणि एक लहान आहे, तर तो एक पार्ट माझा वेगळा पडतो. त्यांना पण खाण्यापिण्यासाठी वेळ मला वेगळा काढावा लागतो. तर अशा सगळ्या गोष्टी मला एकदम कराव्याच लागतात. तर याच्यामध्ये मला माझ्या अंशकडे खूप दुर्लक्ष करून उपयोग राहत नाही आहे, म्हणून मी इथे अंशला जे आहे, आणि त्या दिवशी आदितीची पण स्कूल होती, आर्यनची पण स्कूल होती आणि मग मला अंशला वेळ द्यायचा तर द्यायचा कसा असं होतं.
आणि मॅडमनी आवर्जून बोलवलेलं होतं. तसं तर मी नाही गेलं नसते गेलं तरी चाललं असतं, कारण अंशला असं काही मला वाटलं नाही की हे शाळेमध्ये पण करू शकतो. पण त्यांना मार्क तेव्हाच मिळणार होते जेव्हा पेरेंट्स तिथे येतील. मग मला अंशच्या मार्कामुळे तिथं जावं लागलं. तर त्याला मी हे असं तो करतोय ना, हे शाळेत शिकवत आहेत, पण तो माझ्यासमोर हे व्यवस्थित करतो की नाही आहे, तर हे मॅडम इथे बघत होत्या. प्रत्येकाची मॅडमनी व्हिडिओ काढले होते, चांगल्या चांगल्या पद्धतीने फोटो वगैरे घेतले होते. प्रत्येक मुलाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज त्या देत होता. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं की अंश जो आहे हंड्रेड आउट ऑफ एटीनमध्ये माझ्या हिशोबाने बसलेला होता. मागच्या वेळेस तो हंड्रेड आउट ऑफ टेनमध्ये पण नव्हता, पण ह्यावेळेस तो खूपच जास्त चंचल बुद्धी त्याची झालेली आहे आणि खूप गोष्टींमध्ये तो म्हणजे एक पण गोष्टीत तो कमी नाही आहे. आता सगळ्या गोष्टीत हुशार झालेला आहे. शाळेमध्ये तो सगळं आता व्यवस्थित करतो आहे. आणि इथे त्यांनी खूप छा छान असं आहे मॅडमनी त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणलेल्या होत्या आणि त्याच ज्या आहे इथे त्या आता शाळेमध्ये मुलांनी करायच्या होत्या. तर इथे जर ह्या बॉक्समध्ये एक आकडा आला तर एक न एक दगड इथे टाकायचा. दगड होतं की काय होतं, काहीतरी वेगळंच होतं. तर असं त्यांना शि शिकवण्यात येतं. खूप वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना शिकवता येतं आणि इथे मुलं ते करते. तर हे मला म्हणजे याच्यासाठी मला बोलवलेलं होतं मॅडमनी की प्रत्येक पेरेंट्सनी इथे यावं. आई आली की वडील आले तरी चालतील, पण मला माझ्या अंशसाठी पहिल्यांदा तरी जावं वाटलं. आणि त्यावेळी असं झालेलं होतं की हे येत नाही, म्हणजे हे अहमदाबादला गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे यांना इथं येणं झालेलं नव्हतं. तर मग मी खूप फोन केले की तुम्ही लवकर, म्हणजे किती चार पाच दिवस लागतात एकदा अहमदाबादला गेल्यानंतर.
तर डहाणूकर न्यू इंग्लिश मीडियम स्कूल असं शाळेचं नाव आहे. आणि मी पोल्ट्रीचा टाईम आणि हे सगळंच आवरून होते, सगळं मी गेले.
आणि एरवी पण आम्ही यांच्या शाळेत कधीच गेलेलो नाही आहे, कारण गेल्यानंतर लगेचच यायचो फी वगैरे भरायची असल्यानंतर.
मग साडेदहाला मी इथून निघले, ऑटो पकडली. ऑटो पकडून मी वीस रुपये दिले आणि त्यांच्या शाळेच्या पुढे अगदी जवळ दोन एक किलोमीटर अंतरावर शाळा आहे, तिथे उतरले.
खूप कार्यक्रम झाले, ग्रँड पेरेंट्स डे झाला, तर बरेचसे मदर्स डे झाला, फादर्स डेला, प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी आम्हाला बोलवलेलं, पण आम्ही कशालाच गेलेलो नव्हतो.
त्यांनी मला बघितल्या बघितल्या लगेच बॅग घेतली आणि चल घरी बोलला. त्यामुळे मला शाळेत जायचं नव्हतं आणि त्याचे पप्पा घरी तर नव्हतेच हे पण माहिती होतं.
मग मी यावेळेस म्हटलं की नाही आता मी जाणार आहे, पण ते घरी नसल्यामुळे मला पुन्हा जायचं कॅन्सल करावं लागलं.
आणि त्याच्यामुळे मी काय केलं, लगेचच त्याचं एक दीड तास मी तिथे थांबले, दीड दोन तास चांगले मी तिथं थांबले.
आणि आदिती आणि आर्यनला पण शाळा होती, त्यांचे पण एक्झाम चालू होते आणि त्यामुळे मला अशी दुविधा झाली की मी माझ्या अंशवरच्या शाळेमध्ये कशी जाऊ.
मॅडमला खूप आनंद झाला की तुम्ही ऑटोने आलेत, कारण कोणीच ऑटोने आलेलं नव्हतं, एवढ्या जवळनं कुणीच ऑटोने जात नाही आहे.
तर मला असं वाटलं की आता अंशच्या शाळेत नको जायला, पण म्हटलं की त्याचे मार्क कट होतील आणि ते घरी पोल्ट्री farming जे आहे तर ओपन पोल्ट्री आहे, कोंबड्या ज्या आहेत सकाळीच मी पूर्ण मोकळ्या करून दिलेल्या होत्या.
पण मी अंशसाठी ऑटोने गेले आणि रिटर्न येताना ऑटोनेच आले आणि तिथनं मी पायी पायी माझ्या घरी आले. तर मुलांसाठी या सगळ्या गोष्टी म्हणजे पोल्ट्री farming सांभाळून हा आउटसाईडचा मी माझा किस्सा सांगते आहे.
तर आता मला प्रश्न पडला होता की बाहेर जावं की नाही आहे.
तर मला माझे जे मुलं होते, तर मोठी दोन्ही मुलं जे आहेत दुसऱ्या शाळेत आहेत, तर ते रिटर्न आणि मी आम्ही एकदम बरोबरच टच झालो गेटमध्ये.
मग मला माझी इथे एक अचानक अशी मदत झाली की ते शेजारच्याच एक मावशी आहेत ज्या राखण म्हणून येत असतात घरी, तर त्यांची मला मदत झाली आणि त्या इथे आल्या.
म्हणजे त्यांची बस आली आणि मी आम्ही सगळे एक एकदम एकाच वेळेस तिथे टच झालो आणि सगळे एकत्रच आम्ही घरी आलो.
तर त्या दहा वाजता इथे आल्यानंतर मग मी पटकन सगळं लवकर आवरून घेतलं.
मग मावशी होत्या घरी, त्यांना मी खायला ठेवलेलं होतं, इथे काही पाणी वगैरे सगळं ठेवून गेले होते.
साडेदहाला मी इथून निघले आणि मी पोचले शाळेमध्ये. तर बघू शकता शाळेत किती छान पद्धतीने जे आहेत प्रार्थना घेतली जाते आणि ही शाळा खूप सुंदर आहे माझ्या अंशूची.
गाय आहे तिला चारा पाणी करायला लावलेलं होतं. आणि अशा पद्धतीने मी असं म्हणेल की कुठली पण गोष्ट करायची म्हटली तर हिंमत करूनच करावी लागणार लागते आहे. मुलांची स्वप्न पण आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि आपली पण स्वप्न आहेत की माझं पण स्वप्न होतं की यांच्या शाळेत जावं कधीतरी.
आणि बघावं की अंश कसा हुशार आहे. पण अंशचं कसं थोडासा वेगळा आहे, मला बघितल्यावर तो काहीच करत नाही आहे. तर मॅडमला मी तसं बोललं की मॅडम तुम्ही मला नका विचारत जाऊ, मला बोलवत नका जाऊ, कारण अंश मला खूप अटॅच आहे आणि त्यांनी मला बघितल्यानंतर तो काहीच करणार नाही. एकटा तो खूप छान करेल, आईला बघितल्यावर तो नाही करणार चांगलं. आणि हे मार्क वगैरे जे आहे ना मॅडम, तर ते सगळं ठीक आहे, पण मग हे अशा पद्धतीने अंश खूप जास्त वेड्यावाणी करेल. तर तुम्ही आता अंशची प्रार्थना ऐका, खूप छान प्रार्थना आहे. आणि पोल्ट्री फार्मिंगचा बिझनेस जो आहे तर तो पण व्यवस्थित चालू आहे आणि आता तो पुढे पण आपला वाढणारच आहे. पण मी हा सेकंड पार्ट माझ्या अंशचा घेणार होते, कारण हा व्हिडिओ पण मला घ्यायचाच होता. तर चला आपण इथे अंशची पुढे प्रार्थना ऐकूया आणि मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आला असाल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटू पुन्हा एका नवीन पोल्ट्री फार्मिंगच्याच व्हिडिओबद्दल. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती. करमूले तु गोविन्दः. प्रभाते करदर्शनम्. रामं रामं अन्तात गुडं खादसि नैतात मिथ्या वदसि नैतात मुखमुद्घाटय. हा हा हा. टिं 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 नक्षत्रं चित्रं चित्रं नक्षत्रं दूरे दूरे तदास्ति आकाशे च कास्ति.